अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप सुखाचे, आनंदाचे आणि वैभवाचे दिवस येण्यापासून तुझे शत्रू आता रोखू शकत नाही. हो बाळा, कारण तुझ्या आयुष्यामध्ये येणारे सुखाचे दिवस आता ते रोखू शकत नाहीत. कारण तुझ्यासमोर जर हा दिव्य आणि पवित्र चमत्कारिक संदेश आला आहे तर हे आता घडण्या वाचून कोणीही रोखू शकणार नाही. कारण जो काही तुझ्यासमोर हा संदेश आला आहे तेव्हा तू स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समज. कारण या संदेशानंतर तुझ्या आयुष्यातील ते अद्भुत चमत्कार, ते सुख आणि वैभव कोणीही येण्या वाचून रोखू शकणार नाही. हो बाळा, स्वामी म्हणतात, आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने जे दुःखाचे दिवस भोगले आहेत, ज्या यातना, जे काही मनस्ताप आणि जे काही तुझ्या आयुष्यामध्ये तुला संकटाने आजपर्यंत खूप काही त्रास दिला आहे, या सर्वांमधून मुक्त करण्यासाठीच हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, स्वतःला भाग्यशाली बाळ समजून शांत मनाने दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, आता जो काही तुझ्या आयुष्यामध्ये दुःखाचा काळ होता, ज्या काही तू यातना सहन केल्या आहेस, ज्या काही आर्थिक चिंतेतून आजपर्यंत तुझे जीवन व्यतीत केले आहेस, या सर्वांमधून बाहेर काढण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, आता या आमच्या अद्भुत आश आशीर्वादाने तुझे जीवन परिपूर्ण होणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये आता तू खूप मोठी उंची गाठण्यासाठी तयार हो. कारण बाळा, आजपर्यंत सर्व काही प्रयत्न करूनही, खूप काही कष्ट करूनही तुझ्या मनासारखे यश तुला प्राप्त नाही झाले. पण यापुढे नाही, यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये सर्व काही तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होण्याची वेळ आता आली आहे. तुझ्या जीवनाला योग्य दिशा मिळण्याची वेळ आता आली आहे. तुझे स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुला आता आकाशामध्ये भरारी घेण्याची वेळ आली आहे. हो बाळा, आजपर्यंत या शत्रूने तुला खूप काही कार्यांमधून तुझे पाय खेचण्याचा प्रयत्न केला आहे. तुझा वेळोवेळी अपमान करण्यात आला आहे तुझ्या विश्वासाचा.
फायदा घेऊन तुझा विश्वासघात करून तुझे खूप काही नुकसान करण्यात आले आहे. पण बाळा, यापुढे नाही, कारण या लोकांचा आता या ब्रह्मांडाच्या शक्तीशी सामना आहे, या स्वामी माऊलींशी सामना आहे. तेव्हा तू निश्चिंत राहा, कारण आता या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून खूप दूर करण्यात आले आहे. तेव्हा बाळा, आता चिंता नको. आता तुझ्या भविष्याची चिंता कर, तुझ्या स्वप्नांची चिंता कर, तुझ्या कुटुंबाची चिंता कर की तुला तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप काही प्राप्त करायचे आहे. त्याद्वारे प्रयत्नांची कास धर आणि मनामध्ये जे काही नकारात्मक विचार आहेत ते काढून सकारात्मक विचाराने योग्य दिशा पकडून सर्व काही मनाप्रमाणे प्राप्त करण्यासाठी सज्ज हो. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडल्या नाहीत तेव्हा तेव्हा तुम्ही खूप दुःखी होऊन, निराश होऊन सर्व कार्यांमधून मागे फिरण्याचा प्रयत्न केलात, खचून जाण्याचा प्रयत्न केलात. पण त्याचवेळी तुम्हाला समजले असेल की तुमचे खूप काही नुकसान झाले आहे, कारण प्रयत्नांती परमेश्वर असतो हे तुम्हाला माहीत आहे. म्हणूनच कितीही बिकट परिस्थिती असो, कितीही आयुष्यामध्ये पराजय हो, पण प्रयत्नांची कास सोडू नका. एक दिवस तुमचा विजय निश्चित आहे. एक दिवस तुम्ही यश प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही. बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये अशक्य ते शक्य घडण्याची वेळ आली आहे, तेव्हा सज्ज हो. आता आनंदाचे सुखाचे दिवस घेण्यासाठी तयार हो. स्वामी भक्तांनो, तुम्ही हे सर्व घेण्यासाठी तयार आहात? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व आनंदाने सुखाचे दिवस पाहण्यासाठी तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता त्या भविष्यातील, आता त्या भूतकाळातील कटू आठवणींना उजाळा देऊ नको, तर आता भविष्यातील सुंदर जे काही तुझ्यासमोर वर्तमान काळ आहे त्याला उजाळा देण्याची वेळ आली आहे. जे काही तुझ्यासमोर शुभ संकेत आले आहे त्या संकेतातून स्वतःला घडवण्याची वेळ आली आहे. कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाचे खूप काही नुकसान झाले आहे, खूप काही प्रगतीपासून तुला दूर करण्यात आले आहे. पण बाळा, आता सर्व मिळवण्याची वेळ आली आहे, तेव्हा आता माघार घ्यायची नाही. आता कोणासमोरही अश्रू ढाळायचे नाही. आता स्वतःला कोणत्याही गोष्टीमध्ये कमी समजायचे नाही, कमी लेखायचे नाही. आता वेळ आली आहे या शत्रूंना सर्व काही करून दाखवण्याची. आता वेळ आली आहे या शत्रूंसमोर सर्व काही तुला प्राप्त होण्याची. तेव्हा बाळा, संकोच करू नको. निसंकोच मनाने जे काही तुझ्या आयुष्यामध्ये आहे ते सर्व घेण्यासाठी तयार हो, कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता गोड बातमी तुझ्या दिशेने येत आहे.
तेव्हा बाळा, मनातील विश्वास, मनातील संयम अजिबात ढळू देऊ नको, कारण वेळ आली आहे तुला सर्व काही प्राप्त होण्याची, आनंदाचे सुखाचे दिवस पाहण्याची वेळ तुझ्या समोर आली आहे. तेव्हा बाळा, या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको, कारण यश तुझ्या उंबरठ्यावर येऊन तुझी वाट पाहत आहे. तेव्हा त्याला डावलून पुढे जाऊ नको. स्वामी म्हणतात, जे काही तू परमेश्वराकडे आजपर्यंत मागितले आहेस त्यापेक्षाही तुला दुप्पट काहीतरी देण्यासाठी ही स्वामी माऊली या संदेशाद्वारे तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा, कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप मोठी आनंदाची बातमी घेऊन एक व्यक्ती तुझ्यासमोर येणार आहे. तेव्हा मन निश्चिंत मनाने, आनंदी मनाने सर्व कार्य करण्यास सुरुवात करून तर पहा, आणि त्यामध्ये तुला खूप मोठे यश प्राप्त नाही झाले तर सांग. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही आपला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला पूर्ण विश्वास आहे, मी तुझेच बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता अशा काही घटना घडणार आहेत, असे काही अद्भुत चमत्कार तुला तुझ्या आयुष्यामध्ये पाहावयास मिळणार आहे ज्याची तू अपेक्षा देखील केली नाही. कारण आजपर्यंत खूप प्रयत्न करूनही तुझ्या मनातील खूप मोठी इच्छा अपुरी राहिली आहे. आता तीच इच्छा पूर्ण होण्याची योग्य वेळ तुझ्यासमोर येऊन थांबली आहे. बाळा, आता तुझे भाग्य तुला साथ देणार आहे. आता तुझ्या भाग्यामध्ये तो तुझा भाग्योदय असा होणार आहे ज्याची तू कल्पना देखील केली नसेल. खूप अद्भुत चमत्कार तुझ्या भाग्यामध्ये होणार आहे. बाळा, हे पाहून तुझे मन खूप सुखावणार आहे, तुझे मन आनंदाने बागडणार आहे. स्वामी म्हणतात, म्हणूनच योगायोग समज, स्वतःला भाग्यशाली समज आणि हा संदेश स्वीकारून शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता ऐकून तर पहा, कारण यानंतर तुझे दिवस पलटणार आहेत. सुखाचे दिवस तुझ्या वाट्याला येणार आहेत. आनंदाचे दिवस, वैभवाचे दिवस घेण्यासाठी आता सज्ज हो. स्वामी भक्त स्वामी म्हणतात, बाळा, आमच्यावरती जो तुझा विश्वास आहे, आमची निरपेक्ष भक्ती जर तू करत आहेस, आमचे अखंड नामस्मरण जर तुझ्या मुखामध्ये आहे तर बाळा, तू कोणाला घाबरतो? या शत्रूंना, या तुझ्या विश्वासघातकी लोकांना अजिबात नाही. आता यांना वेळ आली आहे दाखवून देण्याची की माझा स्वामीप्रिय बाळ त्याच्या जीवनामध्ये एकटा नाही. कुठल्याही संकटासमोर ही स्वामी माऊली त्याच्यासमोर आहे. कुठल्याही दुःखामध्ये तो एकटा नाही. आता कुठल्याही बिकट परिस्थितीचा तो एकटा सामना करणार नाही. आणि या शत्रूंना आता त्यांच्या कृत्याचा सर्व काही पश्चाताप होत आहे.
हो बाळा, कारण प्रारब्ध कोणालाही सुटले नाही, मग यातून ते कसे वजा होतील? स्वामी म्हणतात, सर्वांना सर्वांचा हिसाब घ्यावाच लागतो. मग ते कर्म चांगले असो किंवा वाईट असो, त्या कर्माचे फळ हे निश्चित केलेले असते. कारण ही ब्रह्मांडाची शक्ती, ही स्वामी माऊली सर्वांचे कर्म पाहत असते. तेव्हा बाळा निश्चिंत राहा. निरपेक्ष भक्ती, आता या निरपेक्ष भक्तीचे उत्तर देण्याची वेळ आली आहे. असं असे काही क्षण तुझ्या वाट्याला येणार आहेत ज्या क्षणाची तू आजपर्यंत आतुरतेने वाट पाहत आहेस. बाळा, या संदेशानंतर दुःख समाप्ती होणार. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासोबत आजपर्यंत जे काही घडले आहे ते तुझ्या चांगल्यासाठीच घडले आहे हे लक्षात ठेव आणि एक आयुष्य नव्याने सुरुवात करायला आता तयार हो. आता स्वतःशी मनातील नकारात्मक विचार काढून चांगले विचार मनात आणून एक नवीन जीवन जगायला सुरुवात कर. निश्चिंत राहा, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.